राज्यातील सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आजच्या दिवशी तुरीचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच जालना बाजार समिती असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, अकोला असेल, वर्धा असेल, नांदगाव असेल, मूर्तिजापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, अशा राज्यातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये तुरीला काय बाजारभाव भेटला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे तुरीचे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा एक हजार चारशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सहा हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त सात हजार दोनशे पस्तीस आणि सर्वसाधारण भेटतोय सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे मूर्तिजापूर. आवक झाली बघा सातशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय तुरीला सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा चार हजार सहाशे बावन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सहा हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. या पुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी नागपूर. जात आहे लाल तूर. आवक झाली बघा तीन हजार चारशे सदुसष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार चारशे नव्याण्णव आणि सर्वसाधारण तीन सात हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. या पुढील जी का बाजार समिती आहे ती आहे अमरावती. आवक झाली बघा सहा हजार चारशे छप्पन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार दोनशे पाच रुपये आणि सर्वसाधारण सात हजार सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. या पुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा एक हजार सहाशे अठ्ठावीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय त्या ठिकाणी सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. या पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक झाली बघा दोन हजार सातशे चौऱ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त भेटतोय सात हजार दोनशे नऊ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय सात हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी बाभुळगाव. आवक झाली बघा सहाशे पाच क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सहा हजार पाचशे पाच रुपये, जास्तीत जास्त भेटतोय सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. या पुढची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. तुरीची जात आहे गज्जर. आवक झाली बघा एकशे पंच्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय तुरीला सात हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा त्या ठिकाणी एक हजार सहाशे पंचवीस रुपये. कमीत कमी दर भेटतो सहा हजार पाचशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो सात हजार दोनशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय सहा हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल.